महायुतीच्या दिनांक 13 जानेवारी रोजी विके हॉटेल येथे पत्रकारांना बोलावून महायुतीतील घटक पक्षाची संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. सदर पत्रकार परिषदेत भारतीय जनता पक्षाच्या वतीने बोलविण्यात आली होती. या बैठकीत दिनांक 14 जानेवारी रोजी होणाऱ्या महायुतीच्या सहभागी पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता मेळावा एका खासगी हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्या संदर्भातच पत्रकार परिषदेमध्ये खासदार सुनील मेंढे यांनी स्थानिक पत्रकारांना निमंत्रण देखील दिले होते. परंतु सदर कार्यक्रम दरम्यान माजी आमदार परिणय फुके यांनी पत्रकारांना कार्यक्रमात का बोलविले, मीडियाचे लोक बसले आहे, त्यांना आपण उठवू शकत नाही, ते निगेटिव्ह बातम्या करतात, असा अपमानजनक वक्तव्य आपल्या भाषणादरम्यान केला. या वक्तव्याचा डॉक्टर परिणय फुके यांचा निषेध आता जिल्ह्यातील डिजिटल मीडिया यांच्या पत्रकारांकडून करण्यात येत आहे.
संपूर्ण राज्यभर महायुतीच्या वतीने प्रत्येक 36ही जिल्ह्यामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा असा कार्यक्रम आम्ही उद्याला घेतो आहे. आपल्या भंडारा जिल्ह्याचा हा कार्यक्रम उद्या दुपारी 12 वाजता हेमंत सेलिब्रेशन नागपूर रोडला होतो आहे आणि त्याकरता विशेषतः महायुतीचे जे आम्ही 6 घटक पक्ष इथं भंडारा जिल्ह्यामध्ये काम करतो, 6ही घटक पक्षाच्या वतीने आजची ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही सर्व आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आवाहन करतो की त्यांनी उद्या या महायुतीच्या मेळाव्याला यावं.
चालायचं आहे. मागील 10 वर्षापासून मोदीजींनी या देशामध्ये अनेक विकास योजना आणल्या. मी काही त्या विकास योजना सांगणार नाही. मी जर आता जर नुसतं वाचत म्हणून मी जाताना एकच सांगणार नरेंद्र भाऊ, कारण का आता मीडियावाले बसले आहे. मी म्हटलं होतं की आपली कामकाजी बैठक आहे, आपली ही मार्गदर्शनाची पार्टी पक्षाची बैठक आहे, याच्यात मीडियाने बसले पाहिजे. पण आता बसल्या तर उठू शकत नाही. मी उशिरा आलो, निमंत्रण होतं. पण खरं म्हटलं तर आपल्या ज्या बैठकी आहे, तुम्ही म्हटलं ना गॅप पाहत आहे, तर गोल कुठे मारणार?
जिथे गॅप आहे, तर गॅप आपण द्यायची गरज नाही. आणि मीडियावाले कधी चांगलं छापणार नाही. छापतील का आपण सगळे एकत्र बसलो म्हणून? ते छापतील निगेटिव्ह. आणि पण निगेटिव्ह किती छापा किंवा काही छापा, या देशातल्या लोकांना मोदीजींवर इतका भरोसा आहे. मी गावागावात फिरतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.